जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी जाई वैशंपायन आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, बृहन्मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत. सध्या उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. येत्या 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 227 जागांसह राज्यातल्या एकूण 2869 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. असं म्हटलं जातं की स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाहीच्या पाठशाळा असतात, त्यामुळे या सबंध निवडणूक प्रक्रियेला, मतदान प्रक्रियेला अतिशय मोठं महत्त्व आहे. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई नगरावरती प्रशासन सांभाळणारी बृहन्मुंबई महानगरपालिका, तिचं प्रशासन, तिची निवडणूक, तिचं मतदान प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची आहे. तर ह्या सबंध निवडणूक प्रक्रियेमध्ये ती पारदर्शक, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी महानगरपालिकेचं प्रशासन कोणकोणती सज्जता करतं आहे, काय काय तयारी सुरू आहे, त्याचप्रमाणे कोणत्या स्वरूपाचं नियोजन करण्यात आलं आहे, मतदारांसाठीच्या सुविधा, मतदान केंद्रांवरची सुरक्षा व्यवस्था आणि आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी या सगळ्या गोष्टींमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेची काय काय भूमिका आहे याबद्दल सविस्तर आणि तपशीलवार माहिती घेण्यासाठी आज आपण आपल्या जय महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी मॅडम यांना निमंत्रित केलं आहे. नमस्कार मॅडम, जय महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. राज्यातल्या 29 महानगरपालिकांमध्ये मुंबई महानगरपालिका निवडणूक सर्वाधिक महत्त्वाची मानली जाते, तर त्याच्या मागची कारणमीमांसा काय आहे?
मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण 2017 नंतर आता 2026 मध्ये ही निवडणूक होते आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. तसंच जे MMR क्षेत्र आपण म्हणतो त्या MMR क्षेत्रामध्ये सुद्धा मुंबई महानगरपालिकेची भूमिका, तिचं नियोजनाचं जे काही दृष्टिकोन असतो किंवा जे काही मेगा प्रकल्प हाती घेतलेले असतात त्या सगळ्याचा प्रभाव या पूर्ण अर्बन ॲग्लोमरेशनवरती पडत असतो. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जे जनप्रतिनिधी येतात ते काय भूमिका घेतात, या महानगराच्या पुढच्या विकासाच्या दृष्टीने काय ठरवतात, हे केवळ महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या पातळीवरती अतिशय बारकाईने पाहिलं जातं.
बरोबर, नक्कीच. यावेळी मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं वेगळेपण काय आहे आणि प्रशासनाच्या दृष्टीनं आपल्याला कोणती कोणती आव्हानं दिसतात समोर?
यावेळी 2025ला ही जी निवडणूक जाहीर झाली आहे ही खरं तर 2026 मध्ये होणार आहे. 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला मतमोजणी आहे. 1 कोटी 3 लाख इतक्या मोठ्या प्रमाणावरती मतदार आहेत.
त्याचप्रमाणे लोकांच्या वाढलेल्या अपेक्षा हे सुद्धा हे एक मी कारण सांगू शकेन, कारण आपल्याकडे 2017ला जेव्हा मुंबई महापालिकेची निवडणूक झाली त्यावेळी फक्त 7,000 मतदान केंद्र होती. 2019च्या विधानसभेलाही 7,500 होती, परंतु 2024च्या विधानसभेच्या वेळी आपण ही संख्या 10,122 इतकी मतदार केंद्रांवरती नेली आणि आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 10,300 इतकी मतदान केंद्र आहेत. जवळजवळ दीडपट संख्या झालेली आहे आणि 60 ते 70 हजार कर्मचारी वर्ग जो आहे तो ह्यासाठी आवश्यक असतो. त्याचप्रमाणे याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, वाहतूक व्यवस्था असेल, हा अपेक्षित असतो. त्याच्यामुळे ही निवडणूक फार महत्त्वाची आहे.
नक्कीच. जसं आता आपण म्हणालात तसं दीडपटीने सर्व तयारी आपल्याला करायची आहे. शिवाय असं पण आहे की देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणून सुद्धा मुंबईच्या निवडणुकीला एक राष्ट्रीय स्तरावर वेगळं ग्लॅमर आहे, वलय आहे. तर त्याबद्दल काय सांगाल?
एका प्रभागातून एकच उमेदवार निवडला जातो, त्याच्याप्रमाणे 227 उमेदवार हे 227 प्रभागांमधनं निवडले जातात. आणि मुंबई महापालिका ही आर्थिकदृष्ट्या सक्षम महापालिका आहे, त्याच्यामुळे ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्यामुळे तसंच ही जवळजवळ 1 ते 1.5 कोटी लोकांच्या जीवनाला स्पर्श करणारे निर्णय घेत असल्यामुळे या महापालिकेचं निवडणूक आणि त्याच्यानंतरची जी निर्णय प्रक्रिया आहे त्याचं महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण आहे.
आता ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेच्या दृष्टीने बृहन्मुंबई महानगरपालिकेने कोणती, प्रशासनाने कोणती पूर्वतयारी केली, की काय काय पावलं उचललेत?
आमची जी तयारी आहे ती मागच्या 6 महिन्यापासून सुरू आहे. महापालिकेमध्ये जो कर निर्धारण आणि संकलन विभाग असतो, ज्याला आपण सामान्यतः असेसमेंट डिपार्टमेंट म्हणून सगळ्यांना माहिती असतं, तर या असेसमेंट डिपार्टमेंटचे 2000 कर्मचारी हे रात्रंदिवस काम करत आहेत. आपल्या जे 227 प्रभाग आहेत त्या प्रभागांची रचना पहिल्यांदा आपण जाहीर केली, त्याच्यावरती आपण हरकती आणि सूचना मागवल्या. त्याच्यानंतर शासनाने एक अपर मुख्य सचिव दर्जाचे अधिकारी नेमले आणि त्या हरकती आणि सूचना ज्या होत्या तर त्याच्यावरती निकाल दिला. त्याच्यानंतर हे प्रभाग जे होते ते अंतिम झाले. एखादा प्रभाग जेव्हा अंतिम होतो तर तो अंतिम झाल्यानंतर त्याच्या आतमध्ये येणाऱ्या ज्या काही इमारती आहेत, ज्या चाळी आहेत, ज्या झोपडपट्ट्या आहेत, तर त्यांचा समावेश बरोबर त्या प्रभागात करावा लागतो. याच्यासाठी साईट व्हिजिट अतिशय महत्त्वाच्या असतात. तर ही प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर परत आपण ती जाहीर करतो, परत त्याच्यावरती आपण हरकती आणि सूचना मागवतो आणि त्या हरकती सूचना मागवल्यानंतर यावेळी जवळजवळ 11,000 हरकती आणि सूचना आल्या आपल्याकडे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हरकती सूचना आल्यानंतर कोणताही त्याच्यामध्ये वादविवादाचा मुद्दा उपस्थित होऊ नये म्हणून आपण आपल्या स्टाफला सांगितलं की तुम्ही जिथली हरकत आली आहे तिथे जायचं, तिथे लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड सकट आपला फोटो काढायचा, म्हणजे तंत्रज्ञानाचा उपयोग केला. आज जर मला कोणी विचारलं की ही हरकत तुम्ही कशी निकाली काढली, तर माझ्याकडे त्या इन्स्पेक्टर तिथे व्हिजिट केल्याचा लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड सकटचा त्या ठिकाणचा फोटो आज उपलब्ध आहे आणि त्याच्यामुळे मी ठामपणे सांगू शकते की ह्या इमारतीचा समावेश या प्रभागामध्ये आम्ही म्हणून केला आहे.
पुरावा असेल.
तर अशा पद्धतीने हे काम जे होतं ते जवळजवळ एका आठवड्यात पूर्ण केलं आणि प्रत्येक वॉर्डमधले 200 ते 250 लोक या कामामध्ये सहभागी होते.
अत्यंत वेगाने, काटेकोर आणि दक्षपणे आपण सर्व ही व्यवस्था पेलली आहे.
मुंबई महानगरपालिकेचं खरंच कौतुक वाटतं ह्याच्यासाठी. मनुष्यबळ, मतदान केंद्र आणि निवडणूक साहित्य याचं नियोजन आपण कसं कसं करता आहात?
आपल्याकडे जवळजवळ 2 गोडाऊन आहेत, एक विक्रोळीला आहे, एक कांदिवलीला आहे. तर आपल्याकडे 40 ते 45 हजार मतदानाची जी मशीन्स आहेत ती आलेली आहेत बेल हैदराबाद या संस्थेकडून. ती आलेली मशीन्स आहेत, ते आल्यानंतर आपण सगळ्या राजकीय पक्षांना कळवतो. तिथे कडेकोट पोलीस बंदोबस्त असतो. कोणतंही मशीन जेव्हा एका ठिकाणाहून दुसरीकडे जातं तर ते GPS location असलेल्या वाहनातूनच जातं, पोलीस बंदोबस्त असतो. आणि ही मशीन्स आता त्याचं फर्स्ट लेवल चेकिंग जे म्हणतो ते आपलं चालू आहे. तर त्याच्यासाठी सगळ्या राजकीय पक्षांना आम्ही तिथे आमंत्रित करतो, त्यांच्यासमोर मॉकपोल घेतला जातो. ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ती अत्यंत पारदर्शीपणे आणि सर्व राजकीय पक्ष किंवा जे सर्व स्टेक होल्डर आहेत या निवडणुकीत, तर त्या सगळ्यांचा विश्वासाला पात्र ठरेल अशा पद्धतीने घ्यायचा आमचा प्रयत्न आहे. जे मतदान साहित्य आहे ते महापालिकेची स्वतःची प्रेस आहे, तर स्वतःच्या प्रेसच्या माध्यमातून आम्ही ते छापून घेत असतो. वेगवेगळे नमुने असतील किंवा मतपत्रिका जिथे आवश्यक असतील किंवा बॅलेट युनिटला लावायची जी काही मतपत्रिका असते, तर हे सगळं महापालिकेच्या प्रेसमध्ये सिक्युरिटीमध्ये छापलं जातं.
नक्कीच, म्हणजे कुठेही बोट ठेवायला जागा उरणार नाही अशा पद्धतीने हे सर्व नियोजन चालू आहे आणि अत्यंत पारदर्शक पद्धतीने हा लोकशाहीचा उत्सव साजरा व्हावा याचे पूर्ण प्रयत्न महानगरपालिका करते आहे. मुंबईसारख्या महानगरामध्ये निवडणूक काळात कायदा सुव्यवस्था राखणं हे सुद्धा एक खूप वेगळं आणि प्रचंड मोठं आव्हान ठरणार आहे. तर त्यासाठी कोणत्या विशेष योजना आपण आखता आहात?
त्याच्यासाठी आपण माननीय पोलीस आयुक्तांच्या सोबत आपलं पूर्ण कोऑर्डिनेशन आहे. एक उपायुक्त दर्जाचा अधिकारी हा नोडल ऑफिसर म्हणून त्यांनी आम्हाला दिलेला आहे. तसंच हे मतदानाचं जे काम चालतं ते आपली 23 केंद्रीय निवडणूक कार्यालय असतात, त्याला आपण CPS म्हणतो. तर त्या प्रत्येक CPSला एक सहाय्यक आयुक्त दर्जाचा पोलीस अधिकारी त्यांनी दिलेला असतो. त्याच्यामुळे जो रूट प्लॅन असेल की पोलिंग पार्ट्या आपली मशिनरी घेऊन कधी जाणार किंवा कर्मचाऱ्यांची उपस्थिती, या सगळ्यामध्ये आम्ही पोलीस विभागाचं अतिशय सहकार्य घेतो आणि त्याच्यानंतर काम करतो. दुसरं आव्हान मोठं असं आहे की आपण दुबार मतदारांबद्दल ऐकलं असेल. यावेळी आम्हाला राज्य निवडणूक आयोगाकडून जवळजवळ 11,02,000 इतकी मोठ्या प्रमाणात दुबार मतदारांची यादी प्राप्त झाली. तर ह्या घरोघरी भेटी देणं आणि तो खरंच दुबार आहे का हे पाहणं एक मोठं टास्क होतं. तर त्याच्यामुळे आमच्या महापालिकेमधल्याच कर्मचाऱ्यांनी एक इन हाऊस ॲप तयार केलं. त्याच्या साहाय्याने जे दुबार होते, म्हणजे एका प्रशासकीय वॉर्डमध्ये, उदाहरणार्थ ए वॉर्डमध्ये, तर त्या वॉर्डच्या अंतर्गत असलेले दुबार मतदार आम्ही एका एक्सेल शीटमध्ये आणले, तेवढ्याच गृहभेटी केल्या आणि उरलेले लोक होते ते दुबार नव्हते, म्हणजे ते सारखी नावं असणारे लोक होते.
अच्छा.
तर अशा पद्धतीने हे जे विडिंग आउट केलं आम्ही पूर्ण, त्याच्यानंतर जवळजवळ आम्हाला फक्त 1,52,000 इतकेच दुबार मतदार आढळले.
अच्छा.
म्हणजे ही पूर्ण मतदार याद्यांची प्रक्रिया सुद्धा काटेकोरपणे आपली पार पाडण्यात आली.
हां, ही याच्यासाठी करावी लागते कारण राज्य निवडणूक आयोगाकडे स्वतःची यादी नसते. नेहमी मला म्हणजे आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे की राज्य निवडणूक आयोग हा केंद्रीय निवडणूक आयोगाची 1 जुलै 25ची यादी जी आम्हाला मिळालेली असते तीच घेतो आणि त्या यादीमध्ये कुठच्याही मतदाराचं नाव वाढवण्याचा, कमी करण्याचा किंवा शिफ्ट करण्याचा अधिकार हा राज्य निवडणूक आयोगाला नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्हालाही नाही आहे, जे इलेक्शन प्रक्रियेमधले अधिकारी आहेत त्यांना.
बरोबर.
त्यामुळे अनेकदा तक्रारी येतात की हे मतदार मृत आहेत, तर मृत आहेत तर फार फार तर आपण तिथे मार्क करू शकतो. जर एखाद्याने तक्रारीसोबत दिलं डेथ सर्टिफिकेट कोणाचं तर आपण ते तिथे मार्क करतो, परंतु ते नाव वगळण्याचा अधिकार हा आपल्याला नाहीये. 1 जुलै 25च्या यादीमध्ये कुठचाही बदल करण्याचा अधिकार आपल्याला नाही.
बरोबर. मला वाटतं ह्या देशभरात अतिशय संवेदनशील ठरलेल्या मुद्द्यावरती पण तुम्ही आत्ता खूप उपयुक्त माहिती दिली. मला सांगा, एक संवेदनशील आणि अतिसंवेदनशील अशी मतदान केंद्र काही भागांमध्ये असतात, तर त्यांच्यासाठी कोणत्या विशेष उपाययोजना आपण करतो आहोत?
मुंबईमध्ये अतिसंवेदनशील केंद्र एकही नाहीये, परंतु जिथे 10पेक्षा जास्त पोलिंग स्टेशन एका लोकेशनला आहेत अशी जी मतदान केंद्र असतात ती संवेदनशील समजली जातात. तर मग तिथे गर्दी टाळण्यासाठी काही उपाययोजना आपण करतो. विधानसभेच्या वेळी सुद्धा आपण अशा उपाययोजना इफेक्टिव्हली केल्या होत्या. म्हणजे आपण तिथे रांगांची वेगळी व्यवस्था, लोकांना बसण्यासाठी वेगळी व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, NCC NSSचे जे कॅडेट्स असतात त्यांची मदत घेणं किंवा जे काही दिव्यांग मतदार असतात त्यांच्यासाठी व्हीलचेअर ठेवणं, त्यांना व्हीलचेअरने ने आण करण्यासाठी स्वयंसेवक ठेवणं, अशा पद्धतीची व्यवस्था आपण करतो.
बरोबर.
आणि ही जी 10पेक्षा जास्त मतदान केंद्र एका ठिकाणी असलेल्या ज्या साईट्स असतात तर त्या ठिकाणांवरती आपण CCTV किंवा बाकीच्या व्हिडिओ सर्व्हेलन्सच्या माध्यमातून आपण लक्ष ठेवतो. पोलीस सुद्धा तिथे जास्त गर्दी होणार नाही याची काळजी घेतात. रांगेचं नियोजन हे त्याच्यामध्ये फार महत्त्वाचं.
बरोबर, बरोबर. आता आपण एक उल्लेख केलातच की पोलीस प्रशासनाशी समन्वय साधून महानगरपालिका हे सगळं सांभाळते आहे, तर त्याबद्दल म्हणजे मगाशी तो ओझरता उल्लेख झाला, त्याबद्दल तुम्हाला आणखीन काही तपशीलवार सांगायचं असेल तर.
नाही, पोलिसांची जी पथकं असतात ती आपली जी फिरती पथकं असतात फ्लाइंग स्क्वॉड, त्याच्यामध्ये पोलीस विभागाचा आणि दारूबंदी म्हणजे एक्साईजचा एक एक कर्मचारी असतो. त्याच्यानंतर आपली जी स्टॅटिक सर्व्हेलन्सची पथकं असतात SST, त्याच्यामध्ये सुद्धा पोलीस विभाग आणि एक्साईज विभागाचा कर्मचारी असतो. आपण पाहिलं असेल की मुख्य रस्त्यांवरती ये जा करणाऱ्या वाहनांची तपासणी वगैरे करायची असते तर नियमितपणाने तिथे पोलिसांची आपल्याला मदत मिळते. त्याशिवाय जो पोलिंग प्लॅन असतो, म्हणजे एका ठिकाणी EVM जेव्हा आपण एखाद्या CPS मध्ये देतो मतदान यंत्र, तर तिथून ती त्या त्या मतदान केंद्रावरती जाणं, त्या मतदान केंद्रावरती ती रात्रीच पोचवावी लागतात तर किंवा संध्याकाळीच पोचतात, तर 24 तास पूर्णपणे त्याचं संरक्षण करणं, तर ह्याच्यामध्ये पोलीस विभागाची अतिशय महत्त्वाची भूमिका असते.
बरोबर.
जवळजवळ 22,000 कर्मचारी पोलीस विभागाचे या निवडणुकीसाठी कार्यरत असतील.
आदर्श आचारसंहिता, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रशासन काय काय यंत्रणा चालवताय?
ज्यावेळी निवडणूक आयोग ह्या मतदानाची तारीख जाहीर करतं त्या दिवसापासून आदर्श आचारसंहिता अस्तित्वात येते, म्हणजे 15 डिसेंबरपासून ती अस्तित्वात आली. 15 डिसेंबरला घोषणा झाल्यापासून 24 तासामध्ये जेवढे अनधिकृत बॅनर, पोस्टर, होर्डिंग लागलेले होते ते जवळजवळ 8,000 संख्येने 24 तासामध्ये आमच्या लायसन्स डिपार्टमेंटने ते उतरवले.
बरोबर.
तर लायसन्स डिपार्टमेंटचा जो एक वरिष्ठ निरीक्षक असतो तो प्रत्येक प्रशासकीय वॉर्डामध्ये नोडल ऑफिसर आहे याच्यासाठी. याशिवाय आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याच्या अनेक तक्रारी येतात, तर त्याच्यासाठी महापालिकेमध्ये एक डेडिकेटेड हेल्पलाईन नंबर आहे, तर त्याच्यावरती कोणी तक्रार करू शकतं. याशिवाय राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा पोर्टलच्या माध्यमातून तक्रारी जातात. काही वेळा छुपा प्रचार केला जातो, जसं की सोशल मीडियावरतून होणारा प्रचार हे खूप मोठं आव्हान आहे. तर सोशल मीडिया, पेड न्यूज ह्याच्यासाठी स्वतंत्र मॉनिटरिंग कक्ष महापालिकेमध्ये आम्ही स्थापन केलेले आहेत.
आत्ता उल्लेख आला तसं सोशल मीडिया आहे तर प्रत्येक ठिकाणी आता मला वाटतं जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये सोशल मीडिया आहेच. तर इथे पण सोशल मीडिया, डिजिटल प्रचार आणि अफवा या गोष्टी आपल्या एकूण निवडणूक प्रक्रियेत आव्हान म्हणून उभ्या राहू शकतातच. तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण काय करतोय?
डिजिटल प्रचारासाठी आमची डेडिकेटेड टीम आहे, त्याच्यामुळे कोणीही सोशल मीडियावरून काही द्वेषमूलात्मक काही कमेंट किंवा द्वेषमूलात्मक काही मजकूर पसरवत असेल तर त्याच्यावरती तो त्या साईटवरनं तात्काळ काढून टाकण्यासाठी त्या साईटसोबत आमचं कोऑर्डिनेशन सुरू आहे. त्याचप्रमाणे डिजिटल प्रचारावरती पण डिजिटल प्रचार जो केला जातो तर त्याचा खर्च आहे तो उमेदवाराच्या खर्चामध्ये धरला जाईल असं स्पष्टपणाने सांगितलेलं आहे. काही वेळा अन्य यंत्रणांच्या मार्फत प्रचार होतो, जसं की आता आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या की रेल्वेमध्ये काही केंद्रीय योजनांची जाहिरात केली जाते, मग आम्ही सेंट्रल आणि वेस्टर्न रेल्वेलाही पत्र दिली की लोकल ट्रेनमध्ये जो डिजिटल माध्यमातून ज्या काही योजनांबाबत माहिती दिली जाते ती ही निवडणूक होईपर्यंत आपण थांबवावी. तर अशा पद्धतीने डिजिटल प्रचारावरती लक्ष ठेवलं जातं. याच्यासाठी एक डेडिकेटेड 7 ते 8 लोकांची टीम आहे आणि ती राऊंड the clock असते, म्हणजे 24 तास ती टीम कार्यरत असते. आपण जर कधी महापालिकेमध्ये पाहिलं तर 7-8 TV लावलेले असतात समोर, वेगवेगळ्या चॅनलवरती काय चालू आहे, केबलवरती काय चालू आहे, तर ह्याची अतिशय बारकाईने माहिती घेतली जाते आणि रोजचा कंटेंट गोळा केला जातो.
या सबंध प्रक्रियेमध्ये पुष्कळ आर्थिक गोष्टी गुंतलेल्या असणारच निश्चितपणे. तर ह्या एकूण निवडणूक खर्चावरती नियंत्रण ठेवण्यासाठी कशी कार्यपद्धती आपण अवलंबतो आहोत?
याच्यामध्ये प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा असते. मुंबई महापालिकेच्या बाबतीमध्ये ती 15 लाख रुपये प्रति उमेदवार आहे. याशिवाय त्याची जी काही म्हणजे राजकीय पक्ष असतो तर त्यांचा केंद्रीभूत खर्च जो असतो, जसे की मोठ्या सभा असतात, रॅलीज असतात, तर ती रक्कम असते ती पक्षाच्या खर्चामध्ये गणली जाते. त्याच्यानंतर प्रत्येक पक्ष आपले स्टार प्रचारक जाहीर करतो. त्याच्यानंतर आपल्याकडे ज्यावेळी हे उमेदवार परवानगी मागत असतात वेगवेगळी, की आम्हाला इथे हे बॅनर लावायचे, इथे पोस्टर लावायचे, तर त्याचे दर निश्चित करून दिलेले असतात. म्हणजे एखाद्याने म्हटलं की हा बॅनर 5 रुपयाचा आहे तर तसं नाही, त्याच्यामध्ये केंद्रीभूत पद्धतीने दर निश्चित करून दिलेले असतात. जसं की काही फ्लेक्स असेल तर पर स्क्वेअर फूट किती दराने, किंवा पेपरमध्ये एखाद्या उमेदवाराने जाहिरात दिली तर जे काही सर्वसाधारण दर असतात तर त्या दराने त्याच्या खर्चाची परिगणना केली जाते. त्याच्यासाठी आपल्याकडे खर्चावरती नियंत्रण ठेवणारे निरीक्षक असतात. आपल्या लेखा विभागाचे म्हणजे अकाउंटचे लोक असतात, त्यांना एक्सपेंडिचर ऑब्झर्वरचं काम दिलेलं असतं. तर ते उमेदवाराचा खर्च, उमेदवार समजा नामनिर्देशन पत्र भरायला आला तर किती व्यक्ती सोबत होत्या, रॅली काढली तर किती गाड्या होत्या, अशा पद्धतीने दुचाकी चौचाकी किती होत्या, तर त्या पद्धतीने त्याच्या खर्चाची परिगणना केली जाते.
म्हणजे याही दृष्टीने काटेकोरपणे सगळ्यावरती लक्ष ठेवण्याचं एक काम महानगरपालिकेला सातत्याने करावं लागतंय. हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो सगळ्या नागरिकांच्या सहभागानेच यशस्वी होणार आहे. म्हणजे प्रशासन कितीही काम करत असलं, कितीही दक्षपणे सगळ्या यंत्रणा काम करत असल्या तरी देखील शेवटी नागरिक मतदार म्हणून त्या मतदान केंद्रावर जाणं आणि त्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ही मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनाचं काय काय विचार आहे, काय नियोजन आहे?
याच्यामध्ये मी उदाहरणासाठी आपल्याला सांगेन की 2024च्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये मतदानाच्या टक्केवारीत मुंबईत फार फरक पडला. 2024ला लोकसभेच्या मतदानाची टक्केवारी फार कमी होती. त्याच्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने आम्हाला निर्देश दिले होते की हा लोकशाहीचा उत्सव म्हणून साजरा करण्यासाठी लोकांमध्ये जा. मग त्याच्यासाठी होम वोटिंगसारखेही काही ऑप्शन होते. ज्या व्यक्तींना बाहेर जाता येत नाही तर त्यांच्यासाठी घरोघरी जाऊनही मतदान घेतलं होतं आपण. तर ह्याच्यासारखे काही उपक्रम होते. राज्य निवडणूक आयोगामध्ये होम वोटिंगचा ऑप्शन नाही आहे, परंतु बाकीचे पोस्टल बॅलेट आहे. कारण आपण बघितलं तर कर्मचारी संख्या जवळजवळ 1 लाख कर्मचारी संख्या असते, तर इतके लोक मतदानापासून वंचित राहू नयेत, त्याच्यामुळे आपण पोस्टल बॅलेट देतो. पोलिसांच्या सगळ्या लोकांना आपण पोस्टल बॅलेटची सोय देतो. आमचे जे कर्मचारी अधिकारी असतात त्या सगळ्यांना पोस्टल बॅलेटची सुविधा उपलब्ध करून देतो. आणि एक सिस्टमॅटिक व्होटर्स ट्रेनिंग म्हणजे जो स्वीप प्रोग्राम असतो तर तो आपण मोठ्या प्रमाणामध्ये राबवतो. त्याच्यासाठी जिंगल्स असतील किंवा छोट्या छोट्या जाहिराती असतील तर या माध्यमातून आपण हे करतो. दुसरा एक विषय आहे की आपण जवळजवळ 700 ते 750 गृहनिर्माण संस्थांमध्ये मतदान केंद्र नेली आहेत. म्हणजे ज्या वर्गामध्ये अनास्था आहे जाऊन मतदान करायची तर आपण मतदानाची व्यवस्था तिथे केली आहे. आता ह्याला दोन्ही बाजू आहेत, अनेक लोकांचा विरोधही आहे ह्याला, परंतु तरी पण लोकांनी सहभागी व्हावं मतदानामध्ये म्हणून जवळजवळ 750 गृहनिर्माण संस्थांमध्ये आपण मतदान केंद्रांची स्थापना करतोय. हा प्रयोग 2024च्या विधानसभेच्या वेळी अतिशय यशस्वी झाला. मुंबईमध्ये मतदानाची टक्केवारी जवळजवळ 5% वाढली आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या स्तरावरती सुद्धा त्याचं कौतुक झालं. त्याच्यामुळे यावेळी सुद्धा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही ही गृहनिर्माण संस्थांमधली जी मतदान केंद्र आहेत तर ती आम्ही कायम ठेवलेली आहेत.
म्हणजे मतदार राजाचं मन वळवून त्याला या लोकशाही प्रक्रियेमध्ये आत घेण्यासाठी आणि सामावून घेण्यासाठी सर्व प्रकारे प्रयत्न चालू आहेतच, तर त्याचं अभिनंदन केलं पाहिजे आणि मतदारांनी खरोखरच जागरूक होऊन मतदान केलं पाहिजे, तर या सगळ्या प्रक्रियेला यश येईल. युवा मतदार, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि स्थलांतरित मतदार यांच्यासाठी कोणत्या विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या?
युवा मतदारांना आपण आवाहन करतो, जी आपली वेगवेगळी पथनाट्य असतात किंवा आपलं जे काही प्रचार प्रसिद्धीचं मटेरियल असतं त्याच्यातून युवा मतदारांसाठी आपण काही अँबॅसेडर निवडतो आणि त्यांच्यामार्फत त्यांना आवाहन करतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक मतदान केंद्र जे असतं तिथे ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज असाव्यात, त्याला AMF म्हणतो आपण. तर तो AMF असाव्यात असा केंद्रीय निवडणूक आयोगाचा कटाक्ष असतो. त्याचप्रमाणे राज्य आयोगाचाही कटाक्ष आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मतदान केंद्र जे आहे तर तिथे रॅम्पची सुविधा आहे, व्हीलचेअर आहेत. मुंबई महापालिकेने स्वतः खरेदी केलेल्या व्हीलचेअर आहेत किंवा आम्ही काही उपलब्धही करून घेतो, परंतु व्हीलचेअरच्या माध्यमातून आणि अतिशय म्हणजे NSSचे किंवा NCCची मुलं असतात जी, तर ती त्या व्हीलचेअरसाठी स्वयंसेवक म्हणून काम करतात. तर या पद्धतीने आपण लोकांना फॅसिलिटी देतो. त्याचप्रमाणे दिव्यांग असतील किंवा काही दुर्धर आजारांनी ग्रस्त असतील तर ह्यांच्यासाठी काही प्रायोरिटी क्यू देतो, म्हणजे त्यांना प्राधान्य देतो रांगेमध्ये, आणि अशांसाठी आपले स्वयंसेवक असतात ते त्यांना बसवतात तिथे आणि नंतर मतदानासाठी एक 10-15 मिनिटांनी जेव्हा गर्दी कमी होते त्यावेळी त्यांना घेऊन जातात. परंतु कोणीही मतदानापासून वंचित राहू नये हा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये.
देशभरामध्ये एक थोडंसं याबद्दल शंकेचं वातावरण कदाचित मुद्दाम मुद्दाम निर्माण केलं जातं, त्याबद्दल मला थोडं विचारायचं आहे की EVM आणि VVPAT या ज्या यंत्रणा आपण अधिकाधिक पारदर्शकतेसाठी वापरतो, तर त्या संदर्भात मतदारांच्या शंका आता कारण सोशल मीडियामुळे खूप शंका उफाळून वर येतात, तर त्याचं अधिकृतपणे निरसन केलं जातच आहे निश्चित, तर आपण त्यासाठी कसे प्रयत्न करत आहात?
आपण ज्यावेळी EVM येतात त्यावेळी आपण सगळ्या राजकीय पक्षांना बोलावतो आणि तिथलं 24 तास व्हिडिओग्राफी तिथे चालू असते. EVM जिथे ठेवलेली आहेत तिथे EVM हाताळणारे जे लोक आहेत त्या सगळ्यांची, म्हणजे त्याचा ॲक्सेस जो आहे तो अगदी माझ्या टॅबवर, मान्य आयुक्तांच्या टॅबवर सुद्धा आहे. आम्ही सुद्धा कुठच्याही गोडाऊनमध्ये कधीही काय चाललंय 24 तासामध्ये हे पाहू शकतो. VVPAT हे राज्य निवडणूक आयोगाच्या मतदानाच्या वेळी उपयोगात आणलं जात नाही, त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये VVPAT नसणार आहे. तर हे मला थोडं स्पष्टपणे सांगायचं आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी मशीन्स असतात ती केंद्रीय निवडणूक आयोगासाठी जी आपण मशीन वापरतो त्याच्यापेक्षाही भिन्न आहेत. ही बेल हैदराबाद या संस्थेकडून आणलेली आहेत. बेलचे जवळजवळ आज 50 इंजिनियर आपल्याकडे मुंबईमध्ये आलेले आहेत आणि ते त्या मशीनची चेकिंग करतात. त्याला आपण FLC म्हणतो, फर्स्ट लेवल चेक. त्या फर्स्ट लेवल चेकच्या वेळी राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित असतात. त्यानंतर ह्याच मशीनवरती आपण आपल्या कर्मचारी अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण करतो. त्यानंतर एक मॉक पोल घेतला जातो, त्याला सुद्धा सगळ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित असतात. मॉक पोलमध्ये साधारण 100 ते 500 इतकी मतं आपण विविध पद्धतीची बटन दाबून बघतो की कोणत्या पक्षाला किती मिळाली, त्याचा त्या पद्धतीने हिशोब ठेवला जातो.
त्याशिवाय ह्याचे जे डेमो आहेत किंवा प्रयोग आहेत ते करणारे अनेक व्हिडिओ आमच्याकडे उपलब्ध आहेत. तर ते व्हिडिओ आम्ही सोशल मीडियाद्वारे प्रसारित करत असतो की या मशीनचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे, कोणतं बटन दाबल्यानंतर उमेदवाराला आपल्याला मत देता येईल किंवा कोणत्या सिक्वेन्सनी असणार आहे, तर ह्या सगळ्याबद्दलचे व्हिडिओ आहेत, तर ते आम्ही आमच्या पोर्टलवरनं प्रसिद्ध करत असतो.
मला असं वाटतं की ह्याच्यातली अधोरेखित करण्याची गोष्ट जी आत्ता आपल्याला पाहुण्यांनी सांगितली त्याप्रमाणे राज्यातल्या ह्या निवडणुकीच्या वेळेला VVPAT नसणार आहे आणि त्यासुद्धा दृष्टीने आपण जागरूकतेसाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत. तंत्रज्ञानाच्या वापराबद्दल आपल्याला काय सांगायचं आहे? आपण ॲपबद्दलही सांगितलं, आणखीन काय सांगाल?
आपण असं नियोजन केलेलं आहे की प्रत्येक मतदाराला आपण एक पत्र देणार आहोत. त्या पत्रामध्ये त्याचं नाव, त्याचं मतदान केंद्र कुठे आहे ते, यादीमध्ये त्याचा नंबर किती आहे तो, आणि त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये QR code असणार आहे, तर नो your polling station, त्याच्यावरती त्यांनी स्कॅन केल्यानंतर लिंक येणार आहे आणि त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मतदान केंद्रापर्यंत जायचा जो गुगल मॅप असेल तो येणार आहे. आपल्याला नेहमी साधारण माहिती आहे की दरवेळी मतदानाच्या दिवशी खूप लोक असे असतात की आमचं नावच यादीत नाही आहे, तर आम्ही आधीच लोकांना सांगतोय की ही 1/7/25ची यादी आहे, तर 1/7/25च्या यादीत तुमचं नाव आहे ना ह्याची खात्री करून घ्या. आता कोणाचाही समावेश होणार नाहीये, त्याच्यामुळे 1/7/25च्या यादीमध्ये आपलं नाव असेल तर आपलं मतदान केंद्र कोणतं आहे तर हे पत्र आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवलं जाईल. आम्ही 2024च्या विधानसभेच्या वेळी सुद्धा माननीय आयुक्तांच्या सहीचं पत्र प्रत्येक मतदाराला पोहोचवलं होतं. तर ह्याच्यासाठी जवळजवळ 7 ते 8 हजार आपले बूथ लेवल ऑफिसर काम करतात आणि हे लोकांना जाऊन ही पत्र देतात. तर तो QR code scan केल्यानंतर मतदार त्याच्या मतदान केंद्रापर्यंत जाऊ शकतो. तर हे नो your polling station जे आहे त्याच्यामुळे जो घोळ होतो किंवा खूपदा गैरसमज असतात, या बिल्डिंगमधले मतदार इथे आहेत, दुसऱ्यांचं ह्या मतदान केंद्रावर नाव आहे. आपल्याला मतदानाच्या दिवशी सकाळी 7 ते 9 या वेळामध्ये ज्या बातम्या आम्ही बघतो तर त्या ह्या प्रकारच्या असतात जास्त करून. तर हे नो your polling station जर पाहिलं तर आपलं मतदान केंद्र कोणतं आहे हे निश्चितपणे कळेल. आणि दुसरं असं आहे की यादी भाग जे असतात तर त्याच्याबद्दल तितकी माहिती नसते सामान्य मतदाराला. आता विधानसभेला एक विधानसभा मतदारसंघ हे युनिट असतं, परंतु महापालिका इलेक्शनच्या वेळी त्याचे प्रभाग होतात. आता एका मतदारसंघ जर कुलाबा असेल तर त्याच्यात 3 प्रभाग आहेत.
बरोबर.
आता 3 प्रभाग असल्यानंतर त्या मतदार याद्या तशा तोडाव्या लागतात. साधारण 1200चा नॉर्म आहे, एका मतदान केंद्रावर किती मतदार असावेत, तर 1200 पेक्षा अधिक असू नयेत. त्याच्यामुळे कधी कधी यादी भाग तुटतात. त्याच्यामुळे शक्य आहे की एका इमारतीत राहणाऱ्या एकाचं मतदान इथे असेल तर दुसऱ्याचं तिथे असू शकतं, परंतु त्याची माहिती ही त्या मतदारापर्यंत पोहोचवण्यात जर आम्ही यशस्वी झालो तर मला असं वाटतं की त्या दिवशीचा गोंधळ टळेल.
बरोबर. आणि प्रशासनाने इतकं काम केल्यानंतर पुढचं काम खरं तर मतदार म्हणून आपलं आहे की प्रत्येक मतदाराची ही जबाबदारी आहे. छोटी गोष्ट असते, आपण प्रवासाला किंवा सहलीला निघताना आपण मॅप बघून निघतो आणि त्याच्यानुसार आपण प्रवास करतो. तर जर आपल्याला इथपर्यंत सुविधा हातात आणून दिलेली आहे की नो your polling station, ती माहिती घेऊन आपण सकाळी मतदानासाठी निघण्याचं नियोजन नक्कीच करू शकतो.
नाही, मला इथे हे पण नमूद करायचं आहे की आम्ही काटेकोरपणाने विधानसभेला जी मतदान केंद्र होती, जी ठिकाणं, ती अगदीच बिल्डिंग ही दुरापास्त स्थितीत नसेल किंवा ती बिल्डिंग डिमॉलिश नसेल तर आम्ही एकही मतदान केंद्र बदललेलं नाहीये. 2024मध्ये जिथे लोकांनी मतदान केलं तेच बाय अँड लार्ज सगळ्यांचं मतदान केंद्र असणार आहे. त्याच्यामुळे कुठेही मतदान केंद्र वेगळ्या ठिकाणी नेलेली नाहीयेत. काही ठिकाणी जवळजवळ आता 10,000 पैकी 200 ठिकाणी अशी स्थिती आहे 200 मतदान केंद्रांच्या बाबतीत की ती बिल्डिंग C1 कॅटेगरीमध्ये आहे किंवा ती म्हणजे दुरुस्त होण्याच्या पलीकडे आहे किंवा काही ठिकाणी एखादी शाळा असेल आणि ती डिमॉलिश केलेली आहे तरच मतदान केंद्र बदललंय, अन्यथा मतदान केंद्र बदललेलं नाहीये.
मला असं वाटतं मतदार याद्या स्पष्ट, स्वच्छ आणि निस्संदिग्ध असण्यासाठी प्रशासनाकडून वेळोवेळी खूप प्रयत्न केले गेले आहेत. आपण त्याबद्दल माहिती दिलीच आहे. तर दुबार मतदानाबद्दल एक शंकांचं वातावरण पण असतं आणि त्यासाठी प्रशासनाने निश्चित खूप प्रयत्न पण केले आहेत. त्याचा आपण मगाशी उल्लेख केला, गृहभेटी देऊन देऊन अधिकाऱ्यांनी ते सगळं काम केलं, त्याबद्दल थोडं अधिक सांगा.
राज्य निवडणूक आयोगाकडून आपल्याला 11,01,000 इतक्या मोठ्या प्रमाणावरती दुबार मतदार आहेत अशा पद्धतीची यादी प्राप्त झाली होती. तर त्याच्यामधून त्या यादीतून दोन आव्हानं होती आमच्यासमोर की एक दुबार म्हणजे त्याच मतदाराचं नाव दोनदा आहे का त्याच नावाची माणसं आहेत. तर ह्याच्यासाठी आम्ही फोटो रोलचा वापर केला. त्याच्यात फोटो बघून पहिले आम्ही ठरवलं की हा तोच व्यक्ती आहे का. तर मग असे लोक बाजूला काढल्यानंतर आपल्याला 1,68,000च दुबार मतदार मिळाले. तर हे जे 1,68,000 दुबार मतदार मिळाले हे सगळ्या आपल्या प्रशासकीय वॉर्डांमध्ये विभागलेले होते. तर 100% गृहभेटी देऊन आपण त्यांच्याकडनं परिशिष्ट अ भरून घेतले. परिशिष्ट अ म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव ए वॉर्डमध्ये पण आहे आणि सी वॉर्डमध्ये पण आहे, तर आपण त्याच्याकडून प्रमाणपत्र भरून घेतो की माझं नाव दोन ठिकाणी आहे याची मला कल्पना आहे, यातल्या याच ठिकाणी मी मतदान करणार आहे. म्हणजे तो व्यक्ती दोन ठिकाणी जाऊन मतदान करू शकणार नाही याची आपण खात्री केली. असं जवळजवळ 80,000 लोकांनी आतापर्यंत आम्हाला हे परिशिष्ट अ भरून दिलेलं आहे.
या सर्व प्रकारे प्रशासनाने संपूर्ण दक्षता घेतलेली आहे. निवडणूक प्रक्रिया, मतदान प्रक्रिया उत्तम पार पाडावी, चोखपणे सर्व मतदारांचा सहभाग मिळावा आणि त्यातून खऱ्याखुऱ्या अर्थाने प्रातिनिधिक स्वरूपाचं प्रशासन मिळावं, जनप्रतिनिधी निवडून यावेत आणि उत्तम कारभार चालावा, यासाठी महानगरपालिका उत्तम काम करते. तर मला असं वाटतं की आपण मतदारांना सुद्धा एक आवाहन करूया.
मला सर्व मतदारांना असं आवाहन करायचं आहे की 15 जानेवारीला मतदान आहे आणि आपला हक्क बजावण्याचा हा दिवस आहे. आपण जर बघितलं तर 2017ला 49% इतकं कमी मतदान होतं. ही एवढी मोठी महापालिका आहे, ही अनेक गोष्टींचं नियोजन करत असते, याच्यामुळे इथे जे निर्णय घेतले जातात त्याच्यामुळे आपल्या प्रत्यक्ष जीवनावरती प्रभाव पडत असतो. त्याच्यामुळे आपण अधिकाधिक संख्येने या मतदानामध्ये सहभागी झालं तर या निर्णय प्रक्रियेमध्ये आपण सहभागी असल्याचं कुठेतरी समाधान आपल्याला मिळेल.
आणि मतदान केंद्रांवरती कोणती गैरसोय होऊ नये किंवा कोणताही गोंधळ उडू नये याची पूर्ण खबरदारी आम्ही घेतोय. परंतु मला आपल्याला आवाहन करायचं आहे सर्व मतदारांना की आपण आपलं कर्तव्य बजावण्यासाठी त्या मतदान केंद्रांवरती निश्चितपणे पोचा. आपलं मतदान केंद्र कुठे आहे हे आम्ही आपल्याला नो your polling स्टेशनच्या माध्यमातून कळवू. मतदान केंद्रांवरती सुद्धा पाणी असेल पिण्याचं किंवा सावली असेल, बसण्याची व्यवस्था असेल, अशा सगळ्या ज्या बेसिक फॅसिलिटीज लागतात त्याची पुरेपूर व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे काहीतरी गैरसोय केवळ होईल म्हणून मतदान टाळायचं तर असं कुणी करू नये हे मला आवाहन करायचं आहे. मतदानाची तारीख ही 15 जानेवारी आहे आणि मतदान हे सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेमध्ये आहे. मतदारांच्या जर काही शंका असतील, काही तक्रारी असतील तर मुंबई महापालिकेमध्ये 2 टोल फ्री क्रमांक सुद्धा कार्यरत आहेत. आपण त्याच्यावरती संपर्क साधू शकता आणि आपल्या शंकांचं निरसन निश्चित करण्यात येईल.
मंडळी, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसंदर्भात प्रशासनाची तयारी इथपासून ते आवश्यक सुविधा, मतदान केंद्रांवरचं व्यवस्थापन, सुरक्षा आणि आदर्श आचारसंहितेचं पालन ह्याच्या संदर्भात आपल्याला आजच्या पाहुण्यांनी म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांनी अतिशय सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याबद्दल जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांकडून आपलं मनापासून आभार. मंडळी, आजची चर्चा इथेच आपण समाप्त करतो आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया जय महाराष्ट्राच्या पुढच्या भागामध्ये आणखीन एका नवीन विषयासह आणखीन एका नवीन तज्ज्ञांशी बातचीत करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.